premachi gosht या मालिकेच्या 1 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, सागरचा दात किडला असतो म्हणून सागर मुक्ताकडून ट्रीटमेंट करून घेत असतो. मुक्ता सागरचा दात तपासते आणि सांगते, तुमच्या दाताचं रूट कॅनल करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला भूल देण्यासाठी इंजेक्शन देते. मुक्ता जशी इंजेक्शन देऊन बाजूला जाते तशी सागरची भूल हरपत आणि सागर अर्ध्या झोपेत बडबड करू लागतो. मुक्ता त्याच्या जवळ जाऊन ऐकते आणि सागर म्हणत असतो, सई माझी मुलगी नाही, सई माझी मुलगी नाही. मुक्ताला सागरच्या तोंडून असं ऐकून धक्काच बसतो. मुक्ता विचार करते, याला खरंच असं वाटू लागलं की हे सत्य आहे, आता मलाच हे शोधून काढलं पाहिजे. येणारा पुढील भाग हा फारच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.